यमराज पण ते म्हणतात की जो कोणी यमदूतांना सांगतात लक्षात ठेवा म्हणे, यापुढं ज्यांच्या मुखात हरिनाम आहे, ज्यांच्या गळ्यात तुळशी कंठी माळ आहे, त्यांच्या कपडात गोपीचंद तिलक आहे, त्याला नरकात आणू नका म्हणे तुम्ही. त्याचं स्थान वैकुंठाचं आहे. त्यामुळे आपण बघा, विचार करा, हा आपल्या कपडात गंध आहे का? कधी पण बोलवून येऊ शकतं, चलो बुलावा आया है, कधी पण येऊ शकतं. तेव्हा तुळशीची माळ आहे का बघा, भगवंताच्या मुखात नाव आहे का बघा, म्हणजे काय काय टेन्शन नाही. हा एक म्हातारी होती, हा एक म्हणजे भरपूर म्हातारी होती, त्यात एक म्हातारी एकच काय भरपूर नाही, आपण एक सॅम्पलवर. तर ते मुंबईच्या आपल्या इस्कॉनच्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं होतं. इस्कॉनच्या भक्तांनी पण आले होते, ऍडमिट केलं होतं. ऍडमिट केलं तिला आणि मग तिला सगळं डॉक्टर सगळे भक्त ते म्हणाले, अहो माताजी तुम्ही हरे कृष्ण म्हणा, दोन तीन दिवसाची गॅरंटी दिली बरं का, आपली तेवढी पण नसते गॅरंटी, खरंच काय गॅरंटी आहे ना. तर मग ते असं केलं, त्यांना वाईट फार दोन तीन असं केलं, त्यांना वाईट वाटलं, असंच काय हरकत नाही. मग ते औषध सगळं बघत सांगतील असं बोलून गेले. तर त्यांना वाटलं आता हरे कृष्ण म्हणा, जवळ गेला, ते कानाजवळ हे करून असं असं करून कान उघडत नाही, तर असं हे केलं आणि सांगितलं नंबर लिहून घ्या मुलीचा, मुलीचा फोन नंबर पाठ केला दहा नंबरचा, आणि बोलून घ्या म्हणे तुझ्या आईचा काय भरोसा, लवकर ये म्हणून सांगितलं. पण डॉक्टर याचं वाईट वाटलं, एवढं सगळं बोलले पण भगवंत नाव घेतले का, आयुष्यभर घेतलं नाही म्हणून, आयुष्यभर नाही घेतलं, हा अडाप कोऱ्यात गुंतलेला. पण भगवंत म्हणतात अंतकाले च मामेव स्मरन् मुक्त्वा कलेवरम या प्रयाती समद्भावम याती नास्ति संशय. जो मृत्यू माझं स्मरण करून त्या देहात त्याग करतो त्याला माझी प्राप्त होणार, त्यात काही संशय नाही. पण आयुष्यभर नाहीच घेतलं ते कसं आठवणार मृत्यूला? हा सबको चुना लागू सकते, लेकिन तंबाखूला पण चुना लावू शकतो पण भगवंताला लावू शकत नाही. तर अशी गोष्ट आहे. तर त्यामुळे आपण सावध राहायला पाहिजे. हा परिस्थिती बिकट होत चालली, अजून गॅरंटी कमी होत चालली आपली. पूर्वी एकच डॉक्टर असायचा, फॅमिली डॉक्टर, आता कानाचा डॉक्टर, नाकात वेगळा, पुढे उजव्या कानात वेगळा, डाव्या कानात वेगळा. कोण कुठल्या कान दुखतोय, उजवा का डावा? नाही नाही, रॉंग नंबर, ते उद्योग दुसरे डॉक्टर होणारच, कारण तशी अवस्था तशी आहे, फरक पडले ना. तर त्यामुळे आपण तशी फार अगदी म्हणजे ह्याची वेळ यायच्या आधीच आपण सावध झाला पाहिजे. आपण भगवंताचं नाव घेतलं पाहिजे. आपण हे आपलं सर्वात भाग्य आहे. पवनच्या निमित्तानं का होईना सर्वांना आपल्या आपली पुण्याई म्हणून ते पवनला प्राप्त झाले आणि त्याच्यामुळं असं पसरून चाललेलं आहे. तर त्यामुळे आपण काय करा, गंभीरतेने गोष्ट स्वीकार करा. आणि आज भगवंताचा वाढदिवस आहे तुमच्या तुमच्या भगवंताचा, आमच्या नाही. काय नाही पडत, तुमच्या इस्कॉनमध्ये आला तुम्ही का, तुमचा नाही का. प्रभुपादची मुलाखत चालली टीव्हीवर, कधीची गोष्ट सत्तर साली बरं का, अमेरिकेमध्ये, न्यूयॉर्कमध्ये. आणि त्या स्टुडिओमध्ये भक्तांनी मोठं कृष्णाचं चित्र लावलं, बासरी वाजवत होता, एवढा सुंदर कृष्ण. आणि मग तर मग त्यांचा फोटो लावलेला आणि मग तो मुलाखत घेणारा, तो इस्कॉनचा काय संबंध होता, मुलाखत घेणारा म्हटलं, ओ Swamiji, oh so this is your God, हे तुमचे भगवंत का? प्रभुपादांनी लगेच उत्तर दिलं, आमचे नाही, तुमचे पण हेच भगवंत आहे. ते सांगायला मी आलो म्हटलं. काही म्हणत तुम्ही कृष्णाचे भक्त, आम्ही विठ्ठलाचे भक्त. किती दुर्दैवाची गोष्ट आहे. विठ्ठल काय वेगळं आहे का? कृष्णच आहेत ना. ते विटेवर उभे राहिले म्हणून विठ्ठल झाले, बासरी वाजवून ते श्यामसर मुरलीधर म्हणून नाव. हे कळलं तर आपण फार झपाट्यानं कमी वेळेमध्ये, वेळ कमी आपल्याकडं, तुमच्याकडे आणि आमच्याकडे पण, कुणाकडे बोट दाखवायचं का, आपलंच आपलं बघायला पाहिजे, बरोबर आहे की? वय जास्त झालं म्हणून लवकर असं नाही, काही भरोसा नाही. तरुण वयात पण आता ते काय भविष्य सांगतायत की आता असं होणार आहे की कुठलं तरी रोग पसरणार आहे आणि तरुण वयात सगळे म्हाताऱ्यांचे लक्षण दिसणार म्हणतात. हा, तुम्ही आताच आता आपले केस लहान वयातच केस पिकतात. आजकाल केस का पांढरे दिसत नाही कोणाचे, का बरं? हा, आणि दात पण पडत नाहीत कोणाचे मध्ये, पण का बरं? बत्तीस. आणि ते डोळे चष्मा पण लागत नाही, कारण ते आत कॉन्टॅक्ट लेन्स. ते त्यांनी विचारलं माहिती का, एक जज साहेब गेले, एवढं सांगतो बरं का, एवढं सांगून मी आपण घेऊया. तर जज जज होते ना, जज, न्याय न्यायाधीश, न्यायमूर्ती, त्यांना तिकडं बोलवणार कुठं? यमलोकात. आणि यमराजाने स्वागत केलं, या साहेब, जज साहेब या, स्वागत आहे आपलं यमलोकात. ते म्हणते माय ऑर्डर ऑर्डर ऑर्डर. म्हटले हो हे कसं काय झालं? म्हणे आम्ही एखाद्याला जेव्हा कोर्टात बोलवतो तेव्हा काय करतो आम्ही, कमीत कमी तीन नोटिसा पाठवतो, तुमची एक पण नोटीस आली नाही. हे सारासर नाइंसाफी है, ये जानबूझ के मेरे खिलाफ साजिश की जा रही है. काय प्रकरण, काय मामला, क्या है, दाल में कुछ काला है. म्हटलं काला बिला कुछ नहीं है. चित्रगुप्त बोलो, चित्र चित्रगुप्त म्हणलं काय महाराज बोललं का? साहेब काय म्हणतात? म्हणजे काय म्हणतात? पण तुम्ही नोटीस नाही पाठवली का मला? पाठवली ना. कुठली नोटीस? ऐका माझी नोटीस. पहिली नोटीस होती तुमचे केस पांढरे झाले, मिळाली का नोटीस? येस मिलॉर्ड मिळाली. आणि तुम्ही काय केलं? तुम्ही केसाला कलप लावून नोटीस फाडून टाकले, मिळाले का? हो मिळाले. दुसरी नोटीस, तुम्हाला दिसायला कमी आलं, तुम्ही काय केलं? कॉन्टॅक्ट लेन्स लावून आमच्याशी कॉन्टॅक्ट तोडून टाकला, बरोबर आहे का? येस मी बरोबर आहे. तिसरी नोटीस, तुमचे दात हलू लागले, पडले, तरी पण ते तोंडात बत्तीस का दिसले? कारण तुम्ही बत्तीसशे लावल्यामुळे, कारण तुमची बत्तीसशे आउट झाली होती म्हणून बत्तीस लावली तुम्ही. आणि तिसरी मिळाली, हो मिळाली, चला घ्या आतमध्ये यांना.
तर त्याला आपल्या नोटीस मिळाली. तर अहो दशरथ महाराज दाढीमध्ये एक केस पांढरल्यावर त्याने जाहीर केला, बस रामाला राजा बनवायचं. काय झालं? हे काय पांढरं? त्यांनी लगेच आणलं सर. कौशल्या म्हटलं, कौशल्या घेऊन ये बाटली, त्याचे हो रंगवायचे, ते लावून टाका, म्हणजे काय होईल, कळणार नाही. असं नाही. म्हणजे याचा अर्थ काय, आपल्याला एक सूचना, एक वॉर्निंग दिलं जातं की आपण सावध राहावं, की आपण आता भगवंतच भजन करावं. एकदा मध्ये मी सांगली जिल्ह्यात तासगाव म्हणते का तुम्ही ऐकलंय का? हो, सांगली तिथं एक मोठं वर्कशॉप होतं आणि त्यांना हार्ट अटॅक आला. त्या मित्राला सारखं भेटत होतं. ते काय म्हटलं, आता बघा हार्ट अटॅक होऊन गेला तुम्हाला, तुम्ही काय केलं पाहिजे, आता तुम्ही भक्ती जोमाने केली पाहिजे. ते पण नाही म्हटले, आता हार्ट अटॅक वाचलं म्हणजे मी अजून दुकान मोठं करावं, मला परत जगवायला म्हटलं. हात जोडले, म्हटलं धन्य झालं म्हटलं तुमचं जीवन. हा म्हण बघा आपण कुठल्या कुठल्याला कसं घेतो ते आपल्यावर शेवटी. ठीक आहे, म्हणून सर्वांनी विनंती आहे की आपण सर्वांनी निदान कमीत कमी एक माळ तरी, एकशे आठ वेळा तरी आपण काय करावं, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण.